yawal येथील एस टी आगारामध्ये आगार व्यवस्थापक यांच्याकडे आश्रय फाउंडेशनचे तसेच भाजपाचे डॉक्टर कुंदन फेगडे यांनी निवेदन दिले आहे व न्हावी मार्गे रावेर तालुक्यातील तिढ्या, मोहमांडली व अंधारमळी येथे एस टी बस सेवा सुरू करण्याची त्यांनी मागणी केली आहे. सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आदिवासी गावातील नागरिकांना शहरी भागात येण्यासाठी सुविधा नसल्याने एस टी बस सेवा सुरू व्हावी अशी त्यांची मागणी आहे. सदरचे निवेदन शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटाला yawal आगारात देण्यात आले आहे. yawal येथील एस टी आगारात आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांच्याकडे आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या वतीने देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की अंधारमळी, मोहमांडली, तिढ्या हे तिन्ही आदिवासी पाडे अतिशय अतिदुर्गम भागात सातपुड्यात आहे. येथे शंभर टक्के आदिवासी लोकवस्ती आहे. मात्र या लोकवस्ती असलेल्या तिन्ही आदिवासी पाड्यांवर एस टी बस सेवा नाही आहे. म्हणून येथील नागरिकांना खाजगी वाहनाने शहरी भागाकडे यावे लागते. त्यांना जीवनावश्यक गरजा, साहित्य, शिक्षणासाठी व उपचारासाठी दैनंदिनी शहरी भागात यावे लागते. मात्र अनेकांकडे वाहनांची साधनं नसल्याने पायपीट करून यावं लागतं. म्हणून yawal एस टी आगाराच्या माध्यमातून या भागामध्ये एस टी बस सेवा सुरू व्हावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. दरम्यान सदर मागणीनुसार या संपूर्ण रस्ते मार्गाची पाहणी जळगाव एस टी आगारातील तांत्रिक पथकातील अधिकारी करतील. रस्ता हा वाहन अर्थात एस टी बस वाहतुकीला लायक असल्याचे जर स्पष्ट झाले तर या मार्गावर एस टी बस सुरू करण्यात यावी, याकरिता आपण वरिष्ठांकडे परवानगी घेऊ असे आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी प्रसंगी सांगितले आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
म्हणताय की पहिले सर्वत्र लोकप्रतिनिधी, म्हणजे जो जाईल त्याला पहिले तेच ऐकावं लागतं.
रस्ते आता पहा, आपण गाडी चालू करायचा विषय, परंतु तो रस्ता चांगला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हो.
हे जर एका बाजूला पूर्ण दरड आहे.
नाही, तो एक स्पॉट आहे की ज्या ठिकाणी म्हणजे विषय पूर्ण मातीचा ढीग आहे, थोडा जरी झाला तरी गाडी खाली जाऊ शकते.
हा हा दोनदा गाडी चालू घ्यावं लागतं. हा विषय हा विषय हा विषय.
पण मग ते थोडंसं आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधलं गेलं पाहिजे की जेणेकरून ते रस्ता तरी व्यवस्थित काहीच नाही दिलं.
हे काम चालू आहे, मग काम चालू आहे का तिथं आता?
काहीच नाही, काहीच नाही, कामाचं काही सांगितलं नाही.
तर ते मला बोलले काम चालू आहे म्हणे.
आणि ते रस्त्याचं काम करणं खूप अ, अवघड आहे.
आणि तो विषय कसा आहे डॉक्टर साहेब, तो आमची ट्रेनिंग बस जळगावची सर्वे करायला जाईल, त्यात अधिकारी असतील, त्यांनी जर मला तो रस्ता ओके आहे सांगितला तरच गाडी चालू होईल.
हां, चालेल,
कारण प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे, जर दरीमध्ये जर गाडी गेली तर बुवा हा विषय नाही करतो आम्ही आमच्याकडे.
तुम्ही करा त्याच्याबद्दल.
काय करताय?
काही वर्षापूर्वी गाडी पडली होती का?
हा, मग तोच विषय आहे ना.
अच्छा.
तिथं मग बंद करायला म्हणजे एवढे नाही, सरपंच वगैरे बी आले होते माझ्याकडे, त्यांना पण मी.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।